श्री क्षेत्र जाळीचा देव या ठिकाणी आपण आज सध्या आलेलो आहे. जात असताना अनेक आश्रम वगैरे या जाळीच्या देवाच्या परिसरात आहेत. श्री क्षेत्र जाळीचा देव या ठिकाणी आपण सध्या आलेलो आहोत.
बाईचा प्रल्हाद बाई साला प्रभूने देव निरोपिला, प्रभूने देव निरोपिला, प्रभूने देव निरोपिला, प्रभूने डोमे ग्रामी आसन वट्या, डोमे ग्रामी आसन वट्यावर अवसर मिरविला प्रभूने देव निरोपिला, प्रभूने देव निरोपिला, प्रभूने देव निरोपिला.
श्री चक्रपाणी आश्रमाचे संचालक श्री बाबाजी यांच्या आश्रमामध्ये संपन्न होत असलेला हा संन्यास विधी सोहळा, साधनदाताने सांगितलेला संन्यास धर्म, अर्थात श्रीकृष्ण भगवंताने देखील गीतेमध्ये सांगितलेला आहे की संन्यास शेवटच्या अध्यायामध्ये सांगितलेला जो मोक्ष संन्यास योग नाम सांगितलेला आहे, ज्यामध्ये संन्यास सांगितलेला आहे. आणि आपण हिंदू संप्रदायानुसार चार पुरुषार्थ या मानवाचे सांगितलेले आहेत, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. आणि मोक्ष साधण्यासाठी सांगितलेला संन्यास आहे. या संन्यास आश्रमामध्ये खऱ्या अर्थाने मानव संप्रदायातील परंपरेला अनुसरून परमार्ग सेवक वामन सदाशिव पाटील आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संन्यास आश्रमात पदार्पण करणार आहेत. तरी श्री चक्रपाणी आश्रमाच्या बाईजी यांचं देखील या ठिकाणी पुष्पहार घालून स्वागत आपण करायचं आहे.
विषावे. संन्यास म्हणजे सम सम्यक प्रकारे बरवेन प्रकारे न्यास म्हणजे संन्यास, म्हणजे न्यास म्हणजे त्याग. परमेश्वराला जो अपेक्षित आहे त्याग, जोपर्यंत जीवनामध्ये त्याग घडत नाही तोपर्यंत जीवनाला कलाटणी मिळू शकत नाही, जीवन आपलं परमेश्वराला आपण समर्पित करू शकत नाही. परंतु हा त्याग घडण्यासाठी सुद्धा आपल्याला काहीतरी करावं लागतं, त्याग करावं लागेल. म्हणजे पूर्-, पूर्वज प्रमाणामध्ये जर आपल्यामध्ये काहीतरी या प्रकारचा त्याग घडलेला असेल तरच अशा प्रकारचा त्याग म्हणजे आपल्या सर्व संपत्तीचा, मुलांचा, सर्व काही सुख सुविधांचा त्याग आपल्याकडे घडेल आणि उत्तम पात्राचा योग येईल. काहीतरी आपल्याकडं आपल्याला ज्ञान आपल्याला होईल. कधी होईल? जेव्हा आपल्याला आपल्या काहीतरी घडलेलं असेल पूर्वजन्मामध्ये. आणि अशाच प्रकारचे असे आजचे जे सद्भक्त आहे वामन भाऊ यांचा आमचा बऱ्याच वर्षापासूनचा संबंध आहे, पण लगभग पंधरा ते वीस वर्षापासून.
ची आठवण येते, स्मृतीस्थळाची आठवण येते बंधूंनो. स्मृतीस्थळाचं पान उघडलं आपण, दीक्षा झाली म्हणजे दीक्षा झाली म्हणजे त्या स्मृतीस्थळामध्ये भट्टोबासांनी येथूनही एका दोघा वानिरेशापासूनही साता पाचा म्हणजे सातशे पाचशे गुरुकुळ नागदेवाचार्यांना स्वामी सांगितलं की तुझे मुख्य शास्त्र न निघे आणि तुझा तुम, तुमचा अधिकार असा आहे, एकूण एका दोघा म्हणजे आमच्या स्वामीपासून एका दोघाला बोध झाला अनुसरले, पण येथून साता पाचा म्हणजे सातशे पाचशे गुरुकुळ नागदेवाचार्यांच्या ठिकाणी स्वामींनी जे वरदान दिलं होतं, लिंबा या ठिकाणी पाचशे गुरुकुळ त्या ठिकाणी झालं होतं. साधाकारांनी मठी बांधली, मठ बांधला. पहिला जो मठ महानुभाव संप्रदायाचा जो आहे लिंबा गणेश या ठिकाणी बांधला गेला बंधूंनो. साधकाची जी साधका साधना आचरणे करण्यासाठी जे साधक तपस्विनी आहे, वयोवृद्ध जे तपस्वी साधक आहे, महात्मे लोक आहे, अशासाठी एक पहिला आश्रम जो आचार्यांनी बांधला तो लिंबा या ठिकाणी बांधला बंधूंनो. आणि ती परंपरा पहिले मार्ग मेळावे फिरते राहायचे आणि तीच परंपरा तो पूजा मार्ग फिरायचा या गावून त्या गावाला जायचा बंधूंनो, आणि त्या दीक्षा समारंभ व्हायचा. आणि ही परंपरा आठशे वर्षापासून जो ईश्वराचा तत्वज्ञानाला स्वामींनी सांगितलं येतं अधीन होईजे येथून म्हणितले ते की जे ते अनुसरण, ही परंपरा आणि ईश्वराचा जो नित्यानंद प्राप्त करायचा आपल्याला. संसारामध्ये सुख दुःख आहे आणि परमेश्वराने हे चार पदार्थ या ठिकाणी सृष्टीमध्ये आणलेले आहे, जीव देवता प्रपंच. या प्रपंचामध्ये काय भौतिक सुख तुम्हाला प्राप्त होईल, पण नित्य आनंद तो कुणाकडे आहे, तो परमेश्वराकडे आहे. म्हणून या जीवासाठी परमेश्वराने प्रपंचाची खडाटोप केलेली बंधूंनो.
परमेश्वराने आपलं ज्ञान, आपलं तत्वज्ञान माही भट्टांना भट्टवासांना सांगितलं. शेवटचं प्रकरण महावाक्य प्रकरण आहे, ज्या महावाक्याने जीव योग्यता जीवाला लागते. शेवटचं अस्थिपरी प्रकरण स्वामींनी बेलापूर या ठिकाणी जीवाला, मट्टोबासाला, आचार्यांना निमित्त करून सर्व जीवांना आपल्याला सांगितलेलं आहे. आणि तीच अस्थिपरी आज आमचा साधक आचरण करत आहे. त्या अस्थिपरीचा अभिमान आताही स्वामींना आहे. बंधूंनो, स्वामींनी वयस्तंभनी विद्या स्वीकार केलेली आहे. जोपर्यंत मायापूर आहे तोपर्यंत त्या अस्थिपरीचा अभिमान परमेश्वराला आहे बंधूंनो. आणि स्वामी उत्तर दिशेला आहे. आज जे अधिकरण आमचे आहे, पंथाचे जे अधिकरण आहे, त्यांच्या मुखी परमेश्वराचा बोध परावाणी, जी परावाणी स्वामींनी सांगितली त्या परावाणीने या ठिकाणी ज्या अधिकाराला बोध होतो. आणि पंथामध्ये जी तत्वज्ञानाची बैठक आहे आमच्या स्वामींनी सांगितली, वेधुनी बोधती का बोधुनी वेदती, जी परंपरा आहे भट्टवासांना स्वामींनी वेधून बोधलेला आहे, माहीम भट्टला बोधून वेधलेला आहे. बंधूंनो पहा, नागदेवाचार्यांना जे पहिलं प्रकरण राम रामसगावला बघितल्या बघितलं आहे आपण, नागदेवाचार्यांना स्वामींचं नाम सांगितलं ना त्या दादोसांनी श्री चांगदेव राऊळ असं नाव सांगितलं. त्या नागदेवाचार्यांना आचार्यांना वेद लागला आणि वेद लागल्यानंतर त्यांनी सांगितलं की स्वामी आता सिन्नरला आहे, पर्व का पर्व पर्व येणार आहे, दवना पर्व येणार आहे, त्यानिमित्त आम्ही जाणार. जे नामामुळे वेद लागला आणि पहिली भेट सिन्नर या ठिकाणी आचार्यांची होती. सहाव्या भेटीत नागदेवाचार्यांना संगमेश्वर ज्या ठिकाणी दोन्ही नद्याचा संगम होतो, जीवाचा आणि परमेश्वराचा संगम होतो बोधाने. बोध झाल्यानंतर हा परमेश्वर मी जीव आहे अशी जाणीव त्या आचार्यांना झाली संगमेश्वर या ठिकाणी बंधूंनो. आणि बोधाचं कार्य आहे एक अनुसरती एक ननुसरती. आणि नागदेवाचार्यांना जर बोध झाला आणि सातव्या भेटीमध्ये ते खडकुलीला स्वामींच्या स्वामींच्या ठिकाणी आबाईसा उमाईसा महादाईसा आलेली आहे. नागदेवाचार्यांना वेद लागलेला आहे, मला अनुसरून घ्यायचं आहे. आणि दादोस तर अविद्या आहे, परमेश्वर मोचक आहे, संसारापासून आपल्याला काढणार आहे. आणि दादोसाने बराच प्रयत्न केला काढण्याचा. दादोस हा कानवातर होता, महादाईसाला लागलेला होता कानवाथर. स्वामींनी दृष्टांत सांगितलेला आहे. समाजामध्ये असे लोक असतात, कशाला दीक्षा घेतली पाहिजे, कशाला संन्यास घेतला पाहिजे, पण संन्यास घेतल्यानंतर आपलं जीवनाचं कल्याण आहे बंधूंनो. आणि नागदेवाचार्यांना तो स्वामींनी सांगितलं की बोध झाल्यानंतर खरा परमेश्वराची ओळख त्या नागदेवाचार्यांना झाली बंधूंनो. आणि अनुसरले आणि निघाले ते रस्त्याला गेलेले आहे, रस्त्यातनं वापस आलेले, सामान आपला आबाईसाकडे दिलेले, महादाईसाकडे आलेलं आहे, महादाईसाकडे सामान दिलेलं आहे. स्वामींकडे येतात ते नागदेवाचार्य स्वामींकडे येतात, स्वामींना दंडवत करतात. स्वामी म्हणतात काही विसरले का, काही राहिलं का? नाही. स्वामीला विनंती करतात, मला इथं राहायची इच्छा आहे. स्वामी म्हणतात असं नाही, पाठवल्या तव जावे, बोलावल्या तव यावे, अशी आमची खुद खावणी आहे. असं असेल तर या ठिकाणी तुम्हाला अनुसरण्याची इच्छा आहे तुमची, पण अशी आमची खुद खावणी आहे. ठीक आहे. ते म्हणतात माझा स्वामी चिपुळी वाती विचार करा, दादोसांकडा विचार करायचा, महादाईसांचा विचार करायचा, आपल्या पत्नीचा विचार करायचा. आणि मग त्यांनी विचार केला की हे नेश्वर बोध झाल्यानंतर संसार हे नेश्वर आहे, ईश्वर हा आपला जो ईश्वर परमेश्वर आहे, सर्व करता तो ईश्वर आहे. ईश्वराने सर्व सृष्टीची निर्माण निर्मि निर्मिती केलेली आहे. आणि बोध झाल्यानंतर त्यांनी सर्व संग परित्याग केला, पत्नीचा त्याग केला, मुलाबाळांचा त्याग केला आणि सर्व संग त्याग करून बाईसाला स्वामी म्हणता आणा पोफळ म्हणजे सुपारी आणा. बट्टोबासाला म्हणता सुते काळी जे बोली जे ते देहंत प्रतिपाळी जे देहपर्यंत म्हणजे प्रतिपाळी जे म्हणजे तो भेटीचा जो विडा असतो. आता दादांनी अख्खानी तपस्वी वायांनी आचार्यांचा हात लावून तो परमेश्वराला विडा ठेवला अनुसरणाचा बंधूंनो, की माझा अनुसरण सिद्धीला जावं. आणि नागदेवाचार्यांचा जो सुपारीचा विडा स्वामींनी त्या खडकुली या ठिकाणी स्वीकारला. सर्व संघ परित्याग करून त्या ठिकाणी नागदेवाचार्य स्वामींना अनन्यगती शरण आले बंधूंनो. आणि रजाची मूर्ती होती आणि या ठिकाणी करडेल क्या तुपेल हे नेजी नेनी जे अशी, म्हणजे स्वामीलाही संशय घ्यायचे नागदेवाचार्य तुकीतच होते आणि इथूनही घडले म्हटले. आणि नागदेवाचार्यांना स्वामींनी या पंथाचं महानुभाव संप्रदायाचा जो आचारी जी परंपरा आहे, जी आचार्य गादी आहे, नागदेवाचार्यांना सोपवली स्वामींनी. येथून एका दोघा वानरेशापासून सातापाचा शेवटचं प्रकरण बघितलं आपण. भानखेडीच्या ठिकाणी ते ठिकाणी होते. महादाईसांनी त्यांना श्री प्रभूंची श्री प्रभूंना विचारलं आणि महादाईसांना विचारून महादाई श्री प्रभूंना विचारून महादाईसा भानखेडी या ठिकाणी ती बंधूंनी आणि त्या ठिकाणी जे गोरे चारणारे जे मुलं आहेत त्यांना विचारते कुणी जंगलामध्ये आहे का हो? आणि ते मुलं महादाईसाला सांगताय का रानावनामध्ये एक पडलेला आहे, तो माझा देव श्री चक्रधर द्या, माझा देव श्री चक्रधर द्या असे तो मागत आहे बंधूंनो. नागदेवाचार्यांना महादाईसा आणि नागदेवाचार्य असणार, ते माझे माझे बंधू असणार. आणि महादाईसा त्या ठिकाणी जे जाते बंधूंनो, आणि महादाईसा सावध करते, रुद्रपूरला आणते. आणि ईश्वराच्या ठिकाणी सेवादास्य नागदेवाचार्य सोळा वर्ष श्री प्रभूंचं सन्निधान नागदेवाचार्यांना लागलं बंधूंनो. परमार्गाची सेवा त्यांना घडली, प्रेमाचा उपाय परमेश्वराच्या ठिकाणी घडला. अनुसरानिमित्त ईश्वराला स्मरण करत आहे, त्यांचा अनुसर सिद्धीला जावं असं प्रभूचरणी सर्व संत महंत पुजारी मंडळीच्या वतीने मी प्रार्थना करतो परमेश्वराला आणि बाबांना शुभेच्छा देतो. आपला परिवार वाढावा असाच अशी प्रभूचरणी प्रार्थना प्रार्थना करतो.
अर्थाने वामन दादा संन्यास आश्रमामध्ये या ठिकाणी पदार्पण केलेलं आहे. आणि कपडे द्या, कपडे द्या त्यांना. तिसरा जो पुरुषार्थ आहे धर्म, अर्थ आणि काम, म्हणजे प्रपंच तुम्ही सर्व करत असतात. आता सर्व समाजाचं ज्यावेळेस आम्ही पाहत असतो त्यावेळेस हे
म्हणजे पाठीमागे, शरण म्हणजे जाणे, परमेश्वराच्या पाठीमागे जाणे. परमेश्वराच्या पाठीमागे जाण्यासाठी मोठा त्याग लागतो आणि त्यागाचं एक उदाहरण महानुभाव संप्रदायात चांगल्या प्रकारचं उदाहरण आलेलं आहे. हे एकच उदाहरण आहे तशा प्रकारचं. मी भंडाऱ्याचा देव करायला गेलो होतो, त्या ठिकाणचे भांडारेकार यांना पत्नीला पाणी उतरले आंघोळीसाठी गंगाळ्यामध्ये स्नान करायचंय आणि स्नान करताना त्यांना शंका आली म्हणून त्यांनी पोथी घेतली आणि पोथी पाहायला सुरुवात केली. पोथी पाहायला सुरुवात केल्यानंतर त्यांना जो प्रश्न पाहिजे होता तो काही ज्या प्रश्नाचं उत्तर त्यांना पाहिजे होतं ते काही मिळालं नाही. ते पोथी चालतायत आणि आमचे सर्वज्ञ श्री चक्र स्वामी त्या भंडाऱ्यामध्ये गेले, पाणीपात्र करण्यासाठी गेलेले आहेत. त्यावेळेला भांडारेकरांच्या पत्नीने स्वामींना पाणीपात्र दिलेलं आहे, भिक्षा दिलेली आहे आणि स्वामी निळभट्ट भांडारेकरांच्या समोर जाऊन उभे राहिले त्यांच्या दरवाजाच्या समोर. आणि स्वामींनी म्हटलं, भट्टो मागील फांकी पहा, मागचं पान पहा. मागचं पान बघितलं, त्यांना त्या प्रश्नाचं उत्तर मिळालं. आणि प्रश्नाचं उत्तर मिळाल्यानंतर भांडारेकर निघाले. चक्रस्वामी पुढे निघालेत, भांडारेकर त्यांच्या मागं निघालेत. पत्नी म्हणते, तुम्हाला आंघोळीला पाणी उतरलंय. या प्रश्नाचं उत्तर स्वामींनी महादाईसाला दिलंय. महादाईसा विचारते, स्वामी ते ज्या वेळेला निघाले त्यावेळेला त्यांची पत्नी काय म्हटली आणि ती कशी थांबली, त्यावेळेला स्वामी म्हणतात की ती चांगल्या प्रकारची पतिव्रता होती, कुठलाही शब्द न ओलांडणारी होती, काढिली रेघ न नोलांडती अशा प्रकारचं वाक्य स्वामींच्या तोंडातून निघालंय. काढलेली रेघ ती ओलांडणारी नव्हती आणि म्हणून तिने भांडारेकरांनी सांगितलं की तुम्ही थांबा, आम्हाला आमचे पाहिजे होते ते मिळाले, तुम्ही थांबा, आणि ती थांबली. आमच्या बाबुळगावकर बाबांनी चांगलं वर्णन केलं याबद्दल. कवी काव्य मला काही सगळं पाठ नाही आहे, पण एका वाक्यात त्यांनी जे उच्चार केला आहे की गंगाळे भर पाण्याने संकल्प सोडिला रे. एका गंगाळभर पाण्याने त्यांनी संकल्प सोडलाय की संसार मला आता नको. हा संसाराचा खरा त्याग आहे आणि म्हणून त्याग हा अत्यंत महत्वाचा आहे. त्याग केला पाहिजे आणि त्यागाशिवाय शांती नाही असं गीताकारांचं म्हणणं आहे. आणि त्याग हा महत्वाचा आहे. स्वामींच्या काळाच्या नंतर नागदेवाचार्यांकडं आपल्या काही वक्त्यांनी सांगितलंय की पाचशे गुरुकुळ होतं आणि अशा प्रकारची त्यांच्याकडे आलेली खूप माणसं संन्यास सोडून आलेली आहेत. आणि महिमभट्टासारखा माणूस एका क्षणामध्ये तयार झालेला आहे. नुसता बाथरूमला गेला आणि मातीने हात धुतोय, त्यावेळेला ते मातीचं ढेकूळ विगरलं आणि त्यांनी विचार केला की जाणकार होता तो, अत्यंत हुशार होता. त्यांनी विचार केला की ह्या ढेकळाचं लगेचच्या लगेच पाणी झालं आणि आपलं शरीरही तसंच आहे प्रपंचाचं, हे नासकं शरीर आहे, कधी जाऊ शकतं. आणि अशा वेळेला महिमभट्ट वृद्धपूरला गोविंद प्रभूकडे निघालेत आणि त्या ठिकाणी जाऊन त्यांनी संन्यास घेतला.
अथवा बाबांनी कोरोना कालखंडापासून संपूर्ण मार्ग पदयात्रेक्रमाला घेऊन जात असताना आश्रमची जबाबदारी बाईंच्या माघारी आहे. साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महाराज यांचा संन्यास अनुसरण स्वीकारात घेऊ अशी सर्वांच्या वतीने ईश्वरचरणी प्रार्थना.
आपल्या बॅगेजवळ शाल आहे.
चोंडकर असं त्यांचं नामकरण या ठिकाणी जाहीर झालेलं आहे.
ते शालो काढा.